प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी, सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR News.
जिथे नाही कोणी, तिथे फक्त आम्ही.
नमस्कार. आज आपल्या समवेत नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक अविनाश कुमारजी आपल्यामध्ये उपस्थित आहेत. गेल्या या महिन्यामध्ये सणवार, उत्सव सोबतच अतिवृष्टीसारखे प्रसंग मोठ्या प्रमाणात हाताळून एक वेगळं जी काही कर्तव्य असतात ती कर्तव्ये किंवा जबाबदाऱ्या अति जनतेला समोर आलेल्याच आहेत. अशाच काळामध्ये आता उद्या गणेश विसर्जन मोठ्या प्रमाणात तयारी झालेली आहे आणि विसर्जनाची जबाबदारी म्हटलं की पोलीस डिपार्टमेंट आलंच आणि त्याच्यामध्ये असं म्हणतो की सदरक्षण आहे, खलीनगरण आहे असं म्हणलं जातं आणि त्या अर्थाने खऱ्या अर्थाने ती जबाबदारी पार पाडण्याचं कार्य पोलीस बांधव आपले पार पाडत असतात. या संदर्भामध्ये आपल्यासोबत आज पोलीस अधीक्षक अविनाश कुमारजी संवाद साधणार आहेत. सर, उद्या जे विसर्जन मोठ्या थाटात संपन्न होणार आहे, या संदर्भामध्ये आपल्या विभागाकडून काय तयारी करण्यात आलेली आहे?
मला वाटतो की हा तयारी जे पूर्वी 2 महिनेपासून आपण हा तयारीमध्ये आहोत. महाराष्ट्राचा हा एक मोठा सण उत्सव आहे, सर्वात मोठा मला वाटतो गणपती सण उत्सव आहे. त्यासाठी दोन्ही पर्स्पेक्टिव्हमध्ये आपण तयारी केलेला आहे. एक तो जे आमचे फोर्सेसचे फिजिकल प्रेझेन्स, जवळपास 5000पेक्षा जास्त आमचे फोर्सेसचे फिजिकल प्रेझेन्स राहणार, ज्यामध्ये की 5 RCP platoon आहे, एक SRPFची पूर्ण कंपनी आहे, 1575 इतके होमगार्डचे जवान आहे आणि जवळपास 4000 आमचे ऑफिसर आणि स्टाफ आहे नांदेड जिल्हा पोलीसचा. तो असा एक मोठा फौज फाटा, मोठा बंदोबस्त फिजिकल ऑन ग्राउंड राहणारच बंदोबस्तसाठी. पण त्यापेक्षा पूर्वी आपण जे प्रतिबंधक कारवाई केलेला आहे, खूप मोठे प्रमाणावर आपण यावेळी प्रतिबंधक कारवाई केलेला आहे, रेकॉर्ड प्रतिबंधक कारवाई. इनफॅक्ट MPDA असो, 55-56मध्ये हद्दपारी असो किंवा एक 163 BNSSची नवीन कायद्यामध्ये जे हद्दपारी आहे, जे काही दिवसासाठी आम्ही टेक्निकली हद्दपारी करतो, त्यामध्ये सुद्धा 1100पेक्षा जास्त आपण कारवाई केलेला आहे यावेळी. तो दोन्ही पर्स्पेक्टिव्ह. तसेच आपण पब्लिक आउटरीच खूप चांगला यावेळी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये जवळपास 200-300 मंडलीला, मंडल जे आहे त्यांना प्रशस्तीपत्र देऊन की DJ मुक्त आणि व्यसनमुक्त, पर्यावरणयुक्त कसा आपण नियोजन करू शकतो आणि शांततापूर्वक कसा करणार, तर याबद्दल मला वाटतो की पब्लिक आउटरीच, मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधक कारवाई आणि पब्लिक ग्राउंडवर प्रेझेन्स आमची, तिन्हीमध्ये आम्ही चांगला तयारी केलेला आहे. आणि आता शेवटच्या जे विसर्जनची दिवशी आहे ते मोठा एक चॅलेंज राहणार आमच्यासमोर. पण मला वाटतो जर पब्लिक सपोर्ट असतील आणि सकारात्मक प्रतिसाद जे नांदेडकर करून जे आम्हाला भेटलेला आहे, तर आम्ही कॉन्फिडंट आहोत की आम्ही चांगल्या प्रकारे बंदोबस्त करणार.
नक्कीच. एका साईडला अतिवृष्टी झालेली आहे नुकतीच.
बरोबर.
आणि उद्याच्याला गणेश विसर्जन, उद्या मोठा उत्साह आहे आणि गणेश भक्त शेकडो हजारो बाहेर पडणार आहेत. त्या अनुषंगाने काही स्पॉटची किंवा काही ठिकाणी आपण आज दिवसभरात काही भेटी दिल्या का, ज्या ठिकाणी विसर्जन होणार आहे आणि काही त्या ठिकाणी काही दक्षता घेण्यात आली आहे? महापालिका तर घेईलच, पण आपल्या वतीने काही बंदोबस्ताच्या संदर्भात काही निर्णय घेण्यात आलेले आहेत का?
बरोबर आहे. ते काय जे एक रेनचे प्रेडिक्शन पण उद्या पण आहे आणि त्या अनुषंगाने आपण सर्व घाटवर जाऊन आज 2-3 वेळा जाऊन व्हिजिट केलेला आहे की कसा ट्रॅफिकचे कंजेशन होऊ नये, पब्लिकचे इन्कन्व्हिनियन्स होऊ नये, तसेच जानमालचे जे हानी असतो, लॉस ऑफ लाईफ घाटवर, की नदीमध्ये खूप पाणी आहे सध्या, तर त्याचसाठी सुद्धा बॅरिकेडिंग करणे, लाइटिंग करणे, साऊंडची व्यवस्था करणे आणि तिथे जीवरक्षक ठेवणे, हा तयारी ऑलरेडी आता झालेली आहे. मला वाटतो की काही प्रॉब्लेम दिसत नाही. आज सुद्धा मी पर्सनली सर्व झरी खदान, पुयनी खदान, गोवर्धन घाट, नगिना घाट, नाव घाट हा सर्व ठिकाणी व्हिजिट करून चांगल्या प्रकारे तिथे काय आपण नियोजन करू शकतो नगरपालिकासोबत, PWD सोबत, हा आपण करण्यासाठी प्रयत्नात आहोत.
विसर्जनाची काही वेळ ठरलेली आहे? लास्ट म्हणजे किती वाजेपर्यंत विसर्जन करावं?
तेच आहे. आपण काय ते जसे साऊंड सिस्टम असो किंवा लाइटिंग सिस्टम, हा सर्व आपण 10-11 वाजेपर्यंत बंद करू. आणि जे शेवटी काय हा 12पर्यंतची वेळ आहे, पण हा 12पर्यंतची वेळ विसर्जनसाठी आहे. तर जे ॲक्च्युली जातो आमचे 4-5 वाजे सकाळपर्यंत, म्हणून आपण 10-11पर्यंत सिटीचे जे आहे ते संपून घेऊ. डीजे जे काय जे चुकून जे डीजे वगैरे घेऊन येणार त्यांच्यावर आपण कारवाई करणार. पण 10-11पर्यंत आपण सिटीचे बंदोबस्त संपून घेऊ आणि सिटी नंतर जे झरी खदानपर्यंत, पुयनी खदानपर्यंत जे आमची मिरवणूक जाणार, त्याचसाठी आपण जे एक्स्ट्रा टाईम आहे 12पर्यंत, 1पर्यंत, त्यासाठी आम्ही ठेवलेला आहे. पण सिटीमध्ये आपण प्रयत्नात राहणार की 5 वाजेपर्यंत, दुपारी 5 वाजेपर्यंत आमचे सर्व मिरवणूक ऑन रूट आला पाहिजे. ऑन रूट आल्यानंतर 6 तास, 5 ते 5, 10पर्यंत, 11पर्यंत खूप वेळ झाला, 5-6 तासची वेळ तरीसुद्धा मिरवणूकला भेटणार. ते 10-11पर्यंत आपण प्रयत्न करणार की सिटीचे मेन मेन चौक जे क्लिअर करून टाकू आपण आणि ते विसर्जन जे आहे फायनली ते तो सकाळपर्यंत जाणार.
गणेश भक्तांना काय आवाहन करू शकाल?
आम्ही सांगणार की पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन आणि आम्ही सर्व आमचे मंडलचे अध्यक्ष, कॉमन पब्लिक सर्व मिळून सोबत आमची श्रीची भक्ती भावनामध्ये उद्या आपण सहभागी होणार.
पण त्याचबरोबर जे एक कायदा असतो, गाईडलाईन्स असतो, हा सर्व सेफ्टीसाठी आहे, कोणाला डिस्टर्ब करण्यासाठी, डिसरप्ट करण्यासाठी नाही. हा आमचे महिला, जे आमचे लहान मुलं येणार, मिरवणूकमध्ये वयस्क लोक राहणार, हा सर्वची सेफ्टी सिक्युरिटीसाठी जे काही गाईडलाईन्स आहे ते आपण फॉलो करणार आणि त्याचबरोबर पूर्ण जोश उल्हासमध्ये आपण मिरवणूकसुद्धा सोबत मिळून, नांदेडकर सोबत, जिल्हा प्रशासन सोबत मिळून आपण साजरा करणार. त्याचबद्दल गणपतीची खूप खूप नांदेडकरांना शुभेच्छा आणि पोलीस प्रशासन 24 आवर्स तुमच्या सोबत राहणार उद्या. Thank you.
धन्यवाद.
जय हिंद.
Thank you.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.